नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आता आपण आहोत चिंचपोकळी स्टेशनच्या बाहेर आणि चिंचपोकळी स्टेशनचा जो हायवे आहे तर या हायवेवरनं आपण पाहतोय की जे मोठ्या मोठ्या मंडळांचे जे गणपती बाप्पा आहेत ते यांचं आगमन इथे होत आहे. आणि आता आपण जो गणपती पाहतोय, एक एक गणपती बाप्पांचं मोठं भव्य रूप आपल्याला पाहायला मिळतंय, भव्य मूर्ती पाहायला मिळते. आपण पाहतोय की कशा प्रकारे हे ज्या मोठ्या मोठ्या मूर्त्या गणपती बाप्पाच्या आपल्याला इथे पाहायला मिळतात. मोठे मोठे गणपती बाप्पा इथे येत आहेत. ज्याप्रमाणे महापालिकेने सांगितलं आहे की डी जे वगैरे लावून किंवा मोठ्या गाजावाजा करून बाप्पाला आणायचं नाही आहे, तर जे सुसु सुसंस्कृत पद्धतीने कशा प्रकारे बाप्पाला आगमन करता येईल, जे पारंपरिक पद्धतीने बाप्पाचं इथं आगमन होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. इथे बरेचसे हे आहेत. काय सांगाल काका, गणपतीचं आगमन होतंय, काय सांगाल?
नाही बाबू, इकडे तू बोल, मला बोलता येत नाही.
ज्याप्रमाणे इथे आपण हा पाहतोय गणपती बाप्पा हे गाय गायवाडीचे जे गणपती बाप्पा आहेत तिथले जे काही लोक आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. काय सांगाल, गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे, कसं वाटतंय?
आम्हाला तर खूप आनंद वाटतोय, कारण आम्ही वर्षभर त्या बाप्पाची आम्ही वाट बघत बसतो आणि वर्षभराने आमचे मंडळ, आमचे सगळे जे मदत करतात वर्षभर, त्याबद्दल आम्हाला खूप अभिमान आहे की आम्ही वर्षभर त्यांची वाट बघून आज आमचा बाप्पा आगमन होतोय घरी आमच्या मंडपात.
आणि आज बाप्पाची जी वर्षभर आपण तयारी होताना बघते, तो उत्साह जेव्हा एकत्र येतं सगळं मंडळ, तेव्हा कसं वाटतं?
खूप छान वाटतं आणि मनापासून सांगतो. आणि आम्ही बोलायचं असं तर आमची जर गायवाडीच्या राजाची जी सेवा आहे आम्ही मनापासून करतो आणि सर्वांना हार्दिक शुभेच्छा देईन मी, एवढंच बोल बोलतो.
गणपती बाप्पा. ज्याप्रमाणे आपण पाहतोय की सगळ्यांचा जो उत्साह आहे तो सुरुवातीपासूनच जो वर्षभर जो एक तयारी असते गणपती बाप्पाच्या आगमनाची आणि सगळ्यांची तयारी वर्षभर सुरू होते आणि त्याच्यानंतर मग आज जो दिवस आहे प्रत्येकजण आपापल्या बाप्पाला घरी घेऊन जात असतं आणि प्रत्येक मंडळाची पण लो जी मुलं असतात ती वर्षभर त्या वाट बघत असतात की कधी आम्ही गणपतीला घेऊन जातोय आणि त्याची तयारी त्यांची वर्षभर सुरू असते.